आज कोबीची भाजी करूयात. सणासमारंभाला किंवा कुठल्याही नैवेद्याच्या पानात अगदी शोभून दिसणारी ही अगदी साधीशी पण तितकीच सात्विक अशी कोबी चणाडाळ भाजी आज अगदी सोप्या पद्धतीने करूयात. सगळ्यात पहिले हा असा पातळ पातळ कोबी कसा चिरायचा ते पाहूयात. नेहमी कोबी घेताना हा असा छोटा आणि घट्ट कोबी घ्यायचा, म्हणजे तो आतून पोकळ नसतो. कोबीला मधोमध ही अशी चीर देऊन घ्यायची आणि मध्ये हा जो कडक भाग आहे ना तो काढून टाकायचा आहे. आता हा असा पातळ पातळ उभा कोबी चिरून घ्यायचा आहे. हा असा छान पातळ कोबी चिरून घेतला ना की ती भाजी अगदी एका वाफेत शिजते आणि चवीलाही खूप सुरेख लागते. बघा, इथे मी हा असा पातळ लांबडा कोबी चिरून घेतलाय. आपण हा असा लांब सडक कोबी चिरला ना की त्या कोबीची भाजी दिसायलाही आणि पानात वाढायलाही खूप सुरेख दिसते. त्यामुळे जमेल तितका लांब लांब कोबी चिरून घ्यायचा आहे. हां, कोबीला बऱ्यापैकी फवारणी केलेली असते, त्यामुळे चिरल्यानंतर ही भाजी धुणं हे फार महत्त्वाचं आहे. काय होतं ना, कोबीची पानं ही एक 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 बंद होत जाऊन मग घट्ट असा कोबी तयार होतो. त्यामुळे आतल्या पानापानांमध्ये फवारणीचा अंश राहण्याची शक्यता असते. त्यामुळे चिरल्यानंतर ही भाजी धुवून घेणं हे फार गरजेचं आहे. हां, नाहीतर इतर वेळेस मात्र आपण चिरल्यावर अजिबात भाजी धुत नाही ना, त्यामुळे स्वच्छ अशी भाजी धुवून घ्यायची. ही चण्याची डाळसुद्धा मी रात्रभर पाण्यात छान भिजवून घेतली आहे, म्हणजे ती पटकन शिजते. आज ही कोबीची भाजी आपण कांदा लसूण न घालता छान सात्विक अशी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पळीभर तेल घेतले. तेलावर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला हवी. हां, या भाजीसाठी ना छान ताजा कढीपत्ता घ्यायचा आहे. मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि हे लगेच असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे गॅस खराब होत नाही. अगदी लगेच झाकण काढूया. मस्त अशा खमंग फोडणीवर हिंग घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची. कोबीच्या भाजीला हळद ही खूप नाही घालायची. हां, सगळी फोडणी छान खमंग अशी परतून घ्यायची. लक्षात घ्या, फोडणी ही खमंग व्हायला हवी पण करपायला नको. हां, आता यामध्ये ही भिजवून घेतलेली चण्याची डाळ घालायची. डाळीपुरताच मीठ घालते आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. छान खमंग अशा फोडणीवर चण्याची डाळ व्यवस्थित परतून घ्यायची. सगळी डाळ व्यवस्थित अशी परतून झाली की अगदी एखाद दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. लगेचच मी झाकण काढते. सगळी डाळ आपल्याला पुन्हा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. डाळ ना आपल्याला छान नरम अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं ना, डाळ शिजवल्यावर कोबी घातला ना की कोबी अति शिजवला जात नाही आणि अशी भाजी चवीला खूप सुरेख लागते.
बघा, ही अशी बोटाने दाबली तर डाळ छान दाबली जाते, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता यामध्ये आपण कोबी घालूयात. व्यवस्थित वेळून घेतलेला कोबी यामध्ये घालायचा आहे. हां, कोबी हा असा छान पातळ पातळ चिरून घेतला ना की भाजी अगदी एका वाफेत शिजून येते आणि मग ही भाजी आपल्याला अति शिजवायची गरज लागत नाही, नाहीतर मग कोबी चवीला फार उग्र लागतो. हां, सगळा कोबी मी इथे घालून घेतलाय. आता यावरच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, आपण डाळ शिजतानाही थोडंसं मीठ घातलं आहे. हां, आणि चवीला साखर घालायची. कोबी चवीला थोडासा उग्र असतो ना, त्यामुळे किंचित साखर घालायची. हां, म्हणजे सगळ्या चवी छान बॅलन्स होतात. सगळी भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता जरी हा कोबी आपल्याला भरपूर वाटत असला तरी जशी जशी आपण भाजी परतत जाऊ ना तसा कोबी छान आळून येतो. फक्त लक्षात घ्या, वेळून घेताना व्यवस्थित वेळून घ्यायचं आहे. कोबीमध्ये खूप पाणी ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग भाजी चवीला पचपचीत लागते. हां, आता झाकण ठेवायचं आणि फक्त एखाद मिनिटांची वाफ काढून घ्यायची. कोबी आपल्याला खूप शिजवायचा नाही आहे, त्यामुळे एखाद दीड मिनिटांची वाफ पुरेशी होते. सगळी भाजी तळापासून छान हलवून घ्यायची. आता मात्र ही भाजी पुन्हा एक अर्धा मिनिट छान परतून परतून शिजवून घ्यायची. हां, काही भाज्यांना या अशा अगदी साध्या चवीच्याच सुरेख लागतात, त्यामुळे कांदा, लसूण, गरम मसाले यांचा भडीमार या अशा भाज्यांना शक्यतो करायचाच नाही. हं, बघा, डाळ ही अगदी व्यवस्थित शिजली आहे, म्हणजे घरातील ज्येष्ठ मंडळीही अगदी आवडीने ही भाजी खाऊ शकतील. आता या भाजीमध्ये बऱ्यापैकी आपल्याला ओला नारळ घालायचा आहे. ओल्या नारळाच्या गोडव्यामुळे ही कोबीची चव छान बॅलन्स होते. हां, बारीक चिरलेली कोथिंबीर पेरायची आणि सगळं एकदा हलवून घ्यायचं आहे. नुसत्या फोडणीवर परतलेली, वाफेवर शिजवलेली आणि सढळ हाताने ओल्या नारळाची पखरण केलेली ही अगदी साधीशी कोबीची भाजी नैवेद्याच्या पानात वाढायला तयार आहे. आई ना कायम सांगायची, तुम्ही तुमच्यासाठी कितीही चमचमीत चटपटीत करा, पण नैवेद्य मात्र साधा सात्विकच हवा. त्यामुळे आमच्या घरात या अशा साध्यासुध्या भाज्या नैवेद्यासाठी केल्या जातात. तीच भाजी मी इथे तुमच्यासोबत शेअर केली. या पद्धतीने कोबीची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.